नमस्कार.
नमस्कार.
मी Ganesh Wankhade, Sumitomo केमिकल इंडियाचा प्रतिनिधी. आज आपण मंगरुळपीरमध्ये गोपालभाऊ जाधव यांच्या शेतामध्ये आलेला आहे. विद्युत Sumitomo कंपनीचं जे विद्युत आहे त्याची यांनी या गव्हावरती बीज प्रक्रिया केलेली आहे. त्याची रिझल्ट पाहण्यासाठी इथं आलेला आहे. तर त्याचा आपण परिचय घेऊया. भाऊ, तुमचं नाव सांगा.
माझं नाव गोपाल प्रल्हाद जाधव.
गाव?
आणि गाव म्हणजे राहणं माझं मंगरुळपीर आहे आणि शेत शिवार जे आहे ते माझं बालदेव येथे आहे. मंगरुळपीर तालुक्यामध्ये बालदेवला.
तालुका?
तर गव्हाचे माझा मोबाईल नंबर आहे 9527373981.
तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा. तर तुम्ही गव्हाची विद्युतची आपल्या बीज प्रक्रिया केलेली आहे.
गहू पेरण्यापूर्वी मी गव्हाची बीज प्रक्रिया केली. तर त्यामध्ये मी विद्युत हे औषध वापरलेलं आहे.
हां हां
तर ते किलोला 1 मिलीप्रमाणे मी ते औषध वापरलं. आणि 1 ml, किलोला 1 ml प्रमाणे.
1 किलो बियाण्याला 1 ml. हां
तर त्यानंतर आज हा गहू 2 महिन्याचा आहे.
हां
तर त्याचे जे काही परिणाम आहेत ते या पद्धतीचे आहेत.
हां.
म्हणजे एका बियाण्याचे फुटवे असे बऱ्याच प्रमाणात त्याचे निघालेले आहेत. आणि
एका गव्हाच्या दाण्याचे आपण फोटो इथं मोजून घेऊ.
बघू शकतो आपण. बघू शकतो आपण.
आता हे एक गव्हाचं झाड आहे, याला किती फुटवे निघाले आपण पाहून घेऊ शकता. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18 आणि 19. म्हणजे जवळपास
साधारणतः 10 ते 15 फुटवे आरामात आपल्याला मिळून जाते.
म्हणजे आपण ॲव्हरेजली 10 ते 15 फुटवे कुठल्याही गव्हाच्या दाण्याला निघू शकते.
हा, आपण निघू शकतो. हा प्लॉट अशा पद्धतीचा आहे.
हां, आणि पानाची साईज पण पाहून घ्या, पानाची काळोखी पण बघून घ्या.
पानाची साईज आपण बघू शकतो. हा, आणि ब्लॅकिश ग्रीन अशा पद्धतीचं त्याचं म्हणजे रंग आलेला आहे त्याला. डार्क ग्रीन ज्याला म्हणतो आपण, ग्रीनिश वगैरे भरपूर आहे प्लॉटमध्ये.
हां, ग्रीनरी वगैरे भरपूर आहे प्लॉटमध्ये. तर तुम्ही विद्युतविषयी लोकांना काय मेसेज द्याल बरं?
विद्युतविषयी, विद्युतची जर बीज प्रक्रिया केली तर विद्युत हे थोडं ट्रायझॉल ग्रुपचं पण त्यामध्ये बुरशीनाशक असल्या कारणानं आणि PGR असल्यामुळं त्याला बराच फायदा होतो पिकाला.
हां हां हां
म्हणजे पिकाची अननेसेसरी जी ग्रोथ असते, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ ज्याला म्हणतो आपण, जी आपल्याला कधी काळी हवी नसते की विनाकारण त्याला वाढ मिळते, त्याचं रेग्युलेशन त्याच्यामध्ये येतं.
हां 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 हां
आणि रेग्युलेशन आल्यामुळं त्याची जी ग्रोथ आहे ती रेग्युलर ग्रोथ त्याची होते.
हां तर विद्युत हे लोकांनी वापरायला पाहिजे.
हा, माझ्या मते तर आता मला मागच्या वर्षी पण त्याचा फायदा झालेला आहे आणि या वर्षी पण आता हा 2 महिन्याचा प्लॉट आहे माझा.
हां, म्हणजे निश्चितच 40 किलो बियाण्याला 40 ml विद्युत वापरायला हरकत नाही, त्याच्यामुळे फायदा होऊ शकते.
40 ml वापरायला काही हरकत नाही, फायदा होऊ शकतो.
ठीक आहे, धन्यवाद.
ठीक.